आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल.
बोला.
काय सांगाल मावशी, कुठून आलात आपण, काय वाटलं इथं आल्यावर?
उमरी इथं आल्यावर भारी वाटलं. इथं आल्यावर भारी वाटलं. ध्वजारोहण झालं. जवळपास इहार नव्हतं, इहार झालं परभणी जिल्ह्यामध्ये.
कोणत्या गावून आलात आपण?
आम्ही उमरीहून आलो.
अच्छा, आता मला सांगा, उमरीहून फार जवळ तुमच्यासाठी एवढं मोठं विहार होणार आहे, एवढा धम्मध्वज उभा राहिलेला डॉक्टर सिद्धार्थ हत्तीआंबिरे यांच्या प्रयत्नातून होत आहे.
हो, उमरी. हो.
काय सांगाल?
हो, तेच ना मग. चांगलं.
जी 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 बरं
हो हो ना, आम्हाला छान वाटायलंय, आम्हाला आनंद झाला.
छान वाटायला.
ध्वजारोहण झालं, आमच्याजवळ इहार झालं, आम्हाला उठता बसता छान वाटायलंय.
बरं. आता हे सिद्धार्थ भाऊ हत्तीआंबिरे बोलताना म्हणाले की जबाबदारी तुमच्यावर टाकणार आहेत सगळे उपासकांची.
बरोबर आहे, आम्ही सांभाळू, जबाबदारी सांभाळू.
जी जी.
जर पौर्णिमाला इथं येऊ, जर रविवारी पण आम्ही इथं येऊ, बुधवारी
रविवारी ना बुधवारी.
बरं.
जर बुधवारी पण येऊ आम्ही.
अच्छा
जवळपास आहे आम्हाला. आम्ही याचा कटाळा करणार नाही, काय करणार नाहीत. आम्ही महिला मंडळ सगळे येऊ.
8 दिवसाला येऊ.
अच्छा
हां, सगळं महिला मंडळ येऊन आम्ही इथं स्वच्छता पण करू लागू आम्ही.
अच्छा.
हे बाका आम्हाला कळकळीतून आहे. हो, झाडं लावू, सगळं करू,
बरं, निश्चित. काय नाव तुमचं?
आम्रपाली गौतम बदरगे.
काय सांगाल आम्रपालीजी, आज इथं आपण इतका मोठा आणि विशेष म्हणजे वयोवृद्ध सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात इथं आहे.
काय नाही, आम्हाला लई छान वाटायला, आमच्या गावाजवळ झालंय.
अच्छा,
आम्ही 8 दिवसाला येऊ इथं,
बरं.
पौर्णिमाच्या दिवशी येऊ.
आता मला आपण आपले अनेक उपासक जे आहेत की ते बुद्धगया अनेक ठिकाणी जात असतात, तशाच धर्तीवर आज इथे होते आपल्या घराच्या जवळ असल्यासारखं,
गेलो तर आम्ही बुद्धगया.
हो
याचा
बरोबर आहे,
हो, खूप आनंद वाटतंय आम्हाला.
आनंद काय वाटतो? जी बरं.
आम्ही बुद्धगया लय लांब आहे, तर आमचं जाणं होत नाही, तर आता इथंच आमची बुद्धगया
हम्म, हम्म, हम्म.
बुद्धगया झाली.
अच्छा, प्रतिबुद्धगया इथे उभा राहील, निश्चित ही भावना आहे.
अशी झाली. हो,
काय सांगाल, काय नाव ताई तुमचं?
माझं नाव स्वाती सिद्धार्थ कांबळे, मी उमरी येथून बोलते. आज आमच्या इथं ध्वजारोहण झालं आहे. मांडाखळी येथील मांडाखळी आणि उमरी गाव ह्या दोन्हीच्या शिवारामध्ये आज इथं बौद्ध विहाराची भूमिपूजन असं झालेलं आहे. त्यामुळे आज आम्हाला खूप आम्ही आनंद आहोत.
वेगळा आनंद झाला निश्चित.
वेगळा आनंद झाला, कारण की आमच्या जवळच झालेला आहे.
बरं, कधी विचार केला का आपल्या गावाजवळ इतकं मोठं कधीच केला होता का कधी?
असं नाही, असं कधीच विचार झाला नाही की कधीच विचार केला नाही.
कधीच विचार नाही केला आम्ही, स्वप्नात पण नाही केला आमच्या जवळ
हां,
कधी होईन म्हणून वाटलंच नाही, कधी
होईन म्हणून वाटलंच
अच्छा.
होईन म्हणून असं वाटलंच नाही की
नाही.
हां,
असं होईन म्हणून इथं.
सिद्धार्थ भाऊ यांनी आमचे मनापूर्वक सगळं ऐकलं आणि आमच्यासाठी खूप छान इथं बौद्ध विहार केला.
निश्चित निश्चित. काय सांगाल आजी, काय बाबा, काय लय इतकं थंडी आहे सगळे तरी आलात, काय नाव तुमचं?
हो काय जय भीम.
अच्छा, जय भीम. काय नाव आहे?
धुंडूबाई.
बरं, कुठून आलात?
हे मंगरूळ.
मंगरुळून आलात. कोण कोण आहे संघ?
एकलीच आहे.
एकलीच आलात?
हो.
बरं बरं. कसं वाटलं इथं आल्यावर पाहिल्यावर?
देखील आणलंय ग. हा हो.
अच्छा, लेकीनं आणले सोबत. कसं वाटलं इकडं सगळं पाहिल्यावर आता?
आता चांगलं वाटलं.
चांगलं, एवढा मोठा ध्वज उभा राहिलाय धम्माचा, तुमच्या डोळ्यात देखत चांगलं काम व्हायला इथं, आनंद आहे.
हो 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 हो.
बरं, ठीक आहे. काय तर काय सांग दीदी, काय करते तू, कितीला आहे?
दहावीला.
काय वाटलं दीदी, कोणत्या गावची आहे, नाव सांग.
सायली सिद्धार्थ कांबळे, गाव उमरी.
अच्छा.
छान वाटतंय. आज इथं ध्वजारोहण झालं, इथे मंदिर बी उभं राहणार.
बौद्ध विहार सुद्धा होणार आहे इथं. आता सगळं पाहिल्यानंतर कसं वाटलं इथं?
छान वाटलंय.
छान वाटलं इकडं. आता वेळोवेळी येणार इकडं?
हो.
पुढे भरपूर कार्यक्रम होणार आहेत आता.
हो हो.
काय नाव आहे आजी?
शांताबाई साहेबराव भदरगे.
कुठल्या गावून आलात?
उमरी.
अच्छा, उमरीहून आलात.
हो.
काय सांगाल आजी, आता तुमच्या डोळ्यात इतका मोठा?
बुद्धगया अवतार राहिली नाही तर.
अच्छा.
बुद्धगयाचं ठाण व्हायला इथं. आम्ही बुद्धगया करून आलो, पण इथं बुद्धगया व्हायली आता.
निश्चित आनंद झाला खूप.
आनंद झाला.
निश्चित. ओके.
बोला.
हां.
जय साहेब, मांडा खेळून आलो. आम्हाला असं माहीत नव्हतं की हत्तीआंबिरे साहेबांना इथं जागा घेतलेली होती, पण असं वाटत नव्हतं की हे मंदिर होईल म्हणून. इथं नाही, शक्यता कमी होती. कोणी म्हणत होतं, कोणी म्हणत होते नाही होत.
अच्छा.
मग आज समजलं की आम्हाला खरंच इथं हत्तीआंबिरे भाऊन आम्हाला इथं बुद्ध मंदिर मोठं होणार आहे.
मुहूर्तमेढ रोवले गेलेली, इतकं मोठं धम्माचं ध्वजारोहण सुद्धा झालेलं आहे.
हो.
50 फूट माझ्यामध्ये महाराष्ट्रात कुठंच नाही असं. पण आपल्या गावाच्या जवळ झालंय.
हो, कुठं आमच्या गावाजवळ झालंय. आम्हाला हत्तीआंबिरे साहेबाचं खूप कौतुक वाटतंय. ते ना आमच्या शेजारी
त्यांनी जबाबदारी आता म्हणते उपासकांवर आहे पुढची, की बाबा माझ्यासोबत मिळून सगळे उपासक हा जो धम्माचा रथ आहे पुढे जाण्यासाठी सगळ्यांनी प्रयत्न करावा असं आवाहन सुद्धा केलं त्यांनी.
हो. हो, आम्ही तर आमचं सहकार्य 100% राहणार. आमचे मांडाखळी गावचे एवढे पोरं भारी आहेत, इथं येऊन स्वच्छता सुद्धा करतात, त्याला म्हणायची गरज नाही, काय नाही.
बरं.
हो.
निश्चित आनंद झाला.
आनंद झाला, खूप आनंद झाला आणि हे बघून तर लयच आनंद झाला.
वा वा. काय आजी, कुठून आलात?
उमरीहून आलो.
उमरीहून आलात?
हो.
बरं.
हो.
काय नाव तुमचं?
बोला, गोरखनाथ रुक्मिणीबाई.
बरं, रुक्मिणीबाई गोरखनाथ.
हो.
काय वाटलं आता तुमच्या डोळ्यात देखत एवढा छान कार्यक्रम?
आम्हाला लय छान वाटलं.
बरं.
आनंद वाटला.
हम्म, हम्म, हम्म.
असं आम्हाला खुशी माहिना आमच्या.
बरं बरं बरं. आता आपल्या गावाच्या जवळ झाला, आता नेहमी येता येईल आता.
म्हणून आम्ही हो हो हो.
हा.
गावाच्या जवळ झालं, आता लय आनंद झाला. इतकी पब्लिक आली, इतकी पब्लिक पाहण्यात आली.
जी जी बाहेर देशातले भंतेजी पाहण्यात आले, इथं आले आपल्या.
आता आनंद झाला. हो, हो. हो हो. भंतेजी आले ना, त्याचं दर्शन घेतलं, भंतेजी पाहिले.
हम्म, हम्म, हम्म. अच्छा.
लय आनंद झाला खूप. हा.
बुद्धगयाला जाऊन आलात?
हो, बुद्धगयाला गेलते मी, महिनाभर होते.
हम्म, हम्म, हम्म. पाहून आलात सगळं?
हो.
आता इथं पाहिल्यावर कसं वाटलं इथं?
इथं पाहिल्यावर बी आनंद वाटला, तिकडं पाहिल्यावर आनंद वाटला.
निश्चित निश्चित.
हा.
आता ते सिद्धार्थ हत्तीआंबिरे यांनी जे केले प्रयत्न, ते म्हणतात की आता सगळ्या जबाबदाऱ्या सगळ्या देणार आपल्या उपासकांच्या आहेत, सगळं सोबत करून घेण्याच्या.
हो. हो. लिंबुनी पाहिली, बुद्धगया पाहिली, इथं हिंडून दिल्लीकून गेलो, तिकून आलो, मन संतोषीनं पाहिलं.
हा, हा.
म्हातारपणाला योग लागलं.
योग.
सिद्धार्थ हत्तीआंबिरे यांनी स्वतःच्या कष्टातून 10 एकर जमीन घेतली. इथं भव्य दिव्य बुद्धविहार असं बांधणार आहेत.
आणि त्यानंतर दरवर्षी बुधवारच्या दिवशी बुद्धवंदना हे इथं होणार आहे.
निश्चित आता खूप जबाबदारी ना आपल्या गावाजवळ आलेली आहे.
त्यांनी पूर्ण पूर्ण गावाजवळ असल्यामुळे पूर्ण समाजाला जबाबदारी ती म्हणजे मी स्वतः मालक नसून हे सगळं समाजासाठी दिले आणि समाजाचे लोक सगळे इथं समाधान करण्यासाठी आवाहन केलेले आहे.
समाजासाठी दिलेले आहे मी, समाजानेच करण्यासाठी आव्हान केले त्यांनी. खूप मोठ्या प्रमाणात आंतरराष्ट्रीय बुद्ध विहार इथं माझ्या मते आता जागतिक स्तरावर आपण दिसणार आहेत, ही एक मोठी गोष्ट आहे, मोलाची गोष्ट झालेली आहे आपल्यासाठी.
हो, आंतरराष्ट्रीय तर मोठं भव्य दिव्य असं बुद्धविहार होणार आहे. हो. हो. हो, अख्ख्या आंतरराष्ट्रीय बुद्धविहार इथं होणार आहे. भारतातच नाही तर अख्ख्या जगात नाही, ते परभणी जिल्ह्यामध्ये.
म्हणजे जगाचं लक्ष इकडं लागेल आता.
हो.
निश्चित.
हो.
धन्यवाद.
मला बोलतात खूपच आनंद वाटतोय की हा सिद्धार्थ हत्तीआंबिरे साहेबांनी याचा उठाव घेतलेला आहे. आता अतिशय मोठं असं चांगलं इथं आपल्या गावाच्या शेजारी बौद्धविहार होणार आहे, त्याचा आराखडा तयार झालेला आहे. तरी आम्हा सर्वांना आनंद वाटतो की आता दरवर्षी इथं असाच म्हणजे धम्म परिषद साजरी होणार आहे. तरी तुम्ही आम्हाला सांगितले की आता हत्तीआंबिरे साहेबांनी की समाजावर जबाबदारी दिलेली आहे, की आम्ही त्यांना असं सांगू इच्छित आहोत की साहेब, आम्ही तुमच्यासोबत आहोत आणि तुम्ही हे आपलं समाजाचं कार्य जे आहे असंच पुढं न्या आणि आपला जो बुद्धविहार आहे इथं लवकरच तयार व्हावा याची मी आशा करतो. जय भीम.
निश्चित निश्चित.
उपक्रम आहे आणि
काय नाव तुमचं?
सुभाष गायकवाड.
सुभाजी, काय सांगाल आज आपण पाहिलं सकाळपासून?
आज सकाळपासून मांडाखळी या गावामध्ये सिद्धार्थ भाऊचं खरंच गुण गाव तेवढं कमीच आहे. सिद्धार्थ भाऊनं एक बौद्धगया मांडाखळी नगरीमध्ये नियोजितरित्या तयार केली आहे आणि बौद्धगयाला जाण्याची पण गरज नाही, आता इथंच बौद्धगया तयार करायची. आणि या माध्यमातून जे की आपले तरुण मंडळी निर्व्यसनी होत आहेत ते या ठिकाणी सुधारण्याची मोठ्या प्रमाणात शक्यता आहे. आणि वेळोवेळी भंतेजीचं मार्गदर्शन लाभन त्यांना आणि भंतेजीच्या मार्गदर्शनामधून ते सुधारतील आणि समाज चांगल्या दिशेने जाईल.
आपलं कुठलं गाव आहे?
मांडाखळी माझं गाव आहे.
बरं बरं. म्हणजे गावामध्ये इतकं मोठा एक आंतरराष्ट्रीय स्तराचं होतं म्हणजे जेणेकरून जगभरातील लक्ष इथे केंद्रित होईल,
जगभरातील लक्ष केंद्रित होईल आणि आजूबाजूचे जे खेड्यापाड्यातील जी तरुण मंडळी आहेत, पुरुष वृद्ध मंडळी आहेत, ते सर्वच जण या ठिकाणी येतील, नमन करतील आणि योग्य दिशेने चालतील.
हो हो, निश्चित आहे. यात वेगळा आनंद आहे समजा.
वेगळाच आनंद येईल.
सर ह्यांची एक घ्या.
या इथं.
आली कोणी ना?
काय नाव आपलं?
किशन काळे, मांडाखळी.
किशनजी, कुठं राहता आपण? अच्छा, मांडाखळी गावातच एवढं मोठं विहार होतंय, आज एवढा मोठा उत्सव झाला, आंतरराष्ट्रीय कीर्तीचे इथे भंतेजी आले, काय सांगाल?
सर, खूपच अतिशय महत्त्वाचा हा कार्यक्रम आहे. 8 जानेवारी हा जागतिक धम्मध्वज निमित्त मांडाखळी हा जगाच्या नकाशावर दिसणारा एक गाव आहे.
हो हो हो.
परभणी जिल्हाच नाही तर मांडाखळी सर्व जगातील नकाशात अतिशय महत्त्वाचा उपक्रम हा सिद्धार्थ भाऊ हत्तीआंबिरेने घेतलेला आहे.
आता पूर्ण आता आपल्या मांडाखळीतले तरुण, आजूबाजूचे तरुण या नियोजनासाठी होते. काय वाटलं नियोजनात आपला सक्रिय सहभाग होता?
हा सक्रिय सहभाग होता सर्वांनीच. उमरी, मांडाखळी, पिंपळा, बाबळ या ठिकाणच्या सगळ्या नागरिकांनी अतिशय चांगल्या प्रकारे प्रोत्साहन
स्वतःच्या कष्टाने कमवलेल्या सगळ्या गोष्टीतून त्यांनी इथे विकत घेतली जमीन आणि नंतर एवढं विहार करतात. जबाबदारी सर्व उपासकांवर त्यांनी दिलेली.
हो, सर्व आमच्याच उपासकावर सर्व जबाबदारी आहे, कारण त्यांनी मांडाखळी, उमरी ह्या गावात जबाबदारी दिलेली आहे. आम्ही ती पेलणार. सर्वात महत्त्वाचे आहे.
पूर्ण घेऊन चालण्याची.
घेऊन चालण्याची.